कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना गडहिंग्लज तालुक्याच्या दौऱ्यावर सतेज उर्फ बंटी पाटील आज आलेले आहेत. तर काँग्रेस प्रमुख कार्यकर्त्यांची यांनी आज बैठक घेतलेली आहे. तर गडहिंग्लज तालुक्याच्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला कसे सामोरे जात आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नाही, जिल्हा परिषदमध्ये आम्ही सर्वच गणामधून गटामधून आमच्याकडे इच्छुकांची संख्या आहे आणि निश्चितपणे आमचा प्रयत्न आहे की स्वबळावर निवडणूक लढवायची. जिथं शक्य होईल तिथं आघाडी होईल, परंतु निश्चितपणे स्वबळावर काँग्रेस गडहिंग्लज असेल, आजरा असेल, चंदगड असेल, या तिन्ही ठिकाणी स्वबळावर लागेल. आज अच्छे दिनची स्वप्न दाखवण्यात आली आणि भाजपबद्दल एक भ्रमनिरास झालेला आहे, भ्रमाचा भोपळा भाजपचा फुटलेला आणि सामान्य माणसं आज वाटते की काँग्रेसचाच हा पक्ष आहे की जो सामान्य माणसाला न्याय देऊ शकतो आणि याच मुद्द्यावर आम्ही लोकांच्या पुढे जाणार आहोत. स्वच्छतेच्या बाबतीत जिल्हा परिषदचा नंबर देशामध्ये आपला या ठिकाणी आलेला आहे. जिल्हा परिषदमध्ये अनेक चांगली कामं केलेली आहेत. दर मुलींची संख्या या सगळ्या इनिशिएटिव्हजमधून जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न या सगळ्या यंत्रणेतून झालेला आहे. अनेक ज्या योजना होत्या त्या लोकांच्यापर्यंत पोचवायचं काम हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून काँग्रेसच्या काळात झालेलं आहे. यशवंत पुरस्कार देखील राज्य शासनाचे जिल्हा परिषदला त्या ठिकाणी मिळाले. राज्य पातळीवरचे अनेक पुरस्कार काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषदला मिळालेले आहेत आणि म्हणून हा अनुभव आमच्या पाठीशी आहे, जिल्हा परिषद कशी चालवायची. आज भाजपकडे तो अनुभव नाही आहे, किंबहुना आज सर्कस एक गोळा झालेली आहे भाजपची. त्या सर्कसमध्ये नेमकं कोण कुठं आहे, रिंग मास्टर कोण आहे हेच त्या सर्कसला माहीत नाही अशी परिस्थिती आहे. काही ठिकाणी आघाडी होईल, काही ठिकाणी आघाडी होणार नाही, कारण की प्रत्येकाच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. त्यामुळे एखाद्या तालुक्यामध्ये होण्याची शक्यता आहे, नाही झाली तरी आम्ही स्वतः ताकदीवर यावेळी उभा राहणार.
गडहिंग्लजमध्ये काय होईल?
गडहिंग्लजमध्ये मी म्हटलं तसं समविचारी पक्षाची आघाडीचा प्रयत्न आमचा असेल, परंतु यामध्ये आम्ही स्वतः उभं राहायचं स्वबळावर ही भूमिका काँग्रेसची आहे. गडहिंग्लजमधल्या लोकांना माझी विनंती आहे की एक भाजपचं खोटं वारं आलं होतं अच्छे दिनचं, आज कोणीही समाधानी नाही, खऱ्या अर्थानं बुरे दिन आलेले आहेत आणि हे अच्छे दिन आणायचे असतील खऱ्या अर्थाचे तर काँग्रेसलाच लोकांनी सहकार्य करावं ही विनंती असणार. सगळ्यांचीच भूमिका आहे की भाजपला रोखण्यासाठी जे जे करता येईल ते करण्याची भूमिका राज्य पातळीवर देखील आहे.